जय हिंद, जय महाराष्ट्र. तर फॉरेस्ट डिपार्टमेंटचं जे ग्राउंड होणार आहे त्याचा लोकेशन आज मी तुम्हाला दाखवणार आहे आणि तो ट्रॅक दाखवणार आहे. परंतु टेंटमध्ये तुमचे काय काय प्रोसिजर होणार आहे सर्व काही एकाच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायची. तर हा तुमचा ट्रॅक होणार आहे. व्हिडिओमध्ये हा ट्रॅक होणार आहे. इथं स्टार्ट पॉईंट असणार आहे तुमचा, हा स्टार्ट पॉईंट. आणि सर्वात पहिले मुलींचं ग्राउंड होणार आहे आणि ज्या लोकेशनवर मी शूट करतोय त्या लोकेशनचं नाव आहे मिहानचं फर्स्ट गेट. मिहानच्या फर्स्ट गेटवर तुमचं ग्राउंड होणार आहे. समोर बघू शकता एक टेंट आहे. या टेंटमध्ये तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतर तुम्हाला एक सर्टिफिकेट देण्यात आलेलं आहे फॉरेस्ट डिपार्टमेंटकडून. ते फॉरेस्ट डिपार्टमेंटचं सर्टिफिकेट तुम्हाला इथं सबमिट करायचं. त्यानंतर तुम्हाला चेस्ट नंबर भेटेल. चेस्टवर एक नंबर असतो, तो लावल्याच्या नंतर तुम्हाला स्टार्ट पॉईंटवर इथं उभं केलं जाईल. उभं एकाच जणाला नाही केलं जाईल, एका बॅचमध्ये 150 जण असतील तुमच्या, 150 मुली इथं उभ्या केल्या जातील. इथून तुमचा स्टार्ट पॉईंट असेल. प्रत्येकाच्या बॉडीला एक सेन्सर लावण्यात येणार आहे. इथे एक कमान असणार आहे, हे सेन्सर कॅच कराल. जसं जसं तुम्ही या कमानमधून क्रॉस करसाल ना तसं तुमचा टाईम स्टार्ट होणार आहे. परत हे ग्राउंडची जे ट्रॅक आहे एकदम स्ट्रेट आहे. तुम्हाला फक्त समोरमध्ये एक कल मिळेल, त्या कलमधून तुम्हाला टर्न करायचं आहे. टर्न केल्याच्या नंतर तुमचा एंड पॉईंट इथंच आहे. इथं परत एक कमान लागलेली असणार आहे. या कमानीमध्ये जसं तुम्ही या कमानीच्या बाहेर आऊट होसाल तसा तुमचा तिथं टाईम जो आहे स्टॉप होणार आहे. आणि तुम्हाला परत इथं आल्याच्या नंतर या टेंटमध्ये तुमचा टाईम सांगितला जाणार आहे. आणि ज्याला असं वाटेल की माझा टाईम जास्त आला किंवा माझा टाईम बरोबर नाही आला, काहीतरी घोळ आहे, तर तुम्ही ऑब्जेक्शनसुद्धा घेऊ शकता. ऑब्जेक्शन घेतल्याच्या नंतर जे CCTV फुटेजमध्ये तुमची रनिंग शूट केलेली आहे त्याचा तुम्हाला टाईमसुद्धा दाखवले जाणार आहे आणि तसं तर सेन्सरमध्ये तुमचं कॅच होईल ते पण तुम्हाला दाखवलं जाईल. तर ऑब्जेक्शन घेण्याचा तुमच्याकडे चान्स असणार आहे, पण तुम्ही ऑब्जेक्शन एकाच वेळी घेऊ शकता. आणि एका दिवशी 625 मुलांची बॅच असणार आहे. सर्वात पहिले तर मुलींचंच ग्राउंड होणार आहे, पण 600 मुली एका दिवशी 600 मुली कंप्लीट केल्या जातील. तर हे स्टार्ट पॉईंट आहे, हा एंड पॉईंट आहे. तुमचा ट्रॅक तुम्ही बघू शकता एकदम स्ट्रीट आहे, काहीच विषय नाही, कुठंच काही प्रॉब्लेम नाही, एकदम स्ट्रीट ट्रॅक आहे आणि एन्व्हायरमेंट एकदम भारी आहे की तुम्हाला असा प्रदूषण वगैरे पोल्युशनचा काही विषय राहणार नाही. आणि काही प्रॉब्लेम जर का असतील तुमच्या तर कमेंटमध्ये सांगा तुम्ही. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद.